ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.
आर्वी तालुक्यातील सर्कसपूर पुनर्वसनमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे निकृष्ट दर्जाचे कामे केली असल्याचे सर्कसपूरचे उपसरपंच तथा निम्मे वर्धा प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती अध्यक्ष निखिल कडू यांनी सांगितले आहे. आर्वी तालुक्यातील सर्कसपूर पुनर्वसन हे गाव निम्मे वर्धा प्रकल्पाअंतर्गत बाधित झाले आहे. नवीन पुनर्वसित गावामध्ये 18 नागरी सुविधांची कामे निम्मे वर्धा प्रकल्प वर्धा यांनी अर्धवट आणि निकृष्ट दर्जाच्या सुविधांचे कामे केल्यामुळे निम्मे वर्धा प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती आर्वी मार्फत आर्वी आमरण उपोषण करण्यात आले होते. आर्वी विधानसभा क्षेत्राचे आमदार श्री दादाराव केचे यांनी तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे उपोषणकर्त्यांच्या मागण्यांकडे लक्ष वेधून बैठक लावली होती. त्यातून निम्मे वर्धा प्रकल्पाअंतर्गत बाधित गावातील 18 नागरी सुविधांकरिता 30.95 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला. पाणी पुरवठ्यांची कामे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कडे उत्कृष्ट दर्जाची व्हावी म्हणून देण्यात आली होती. यात सर्कसपूर पुनर्वसनसाठी पाणी पुरवठा योजनेकरिता 66 लक्ष रुपये निधी देण्यात आला. परंतु महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांनी 34,83,930 रुपयांच्या पाणी पुरवठा योजनेला मंजुरी घेऊन सर्कसपूर येथे कामास सुरुवात केली. संपूर्ण गावात पाईपलाईन टाकून पाणी पुरवठा सुरू करण्यात आला. परंतु आजच्या स्थितीत सर्कसपूर येथील पाईपलाईन दरवेळी फुटत आहे. त्यामुळे येथील नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. पावसाळ्याचे दिवस सुरू असताना पाईपलाईन फुटून दूषित पाणी पुरवठा नागरिकांना झाल्याने रोगराईची लागण झाल्यास याला महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जबाबदार राहील, असे सर्कसपूरचे उपसरपंच तथा निम्मे वर्धा प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती अध्यक्ष निखिल कडू यांनी सांगितले आहे. नवीन असलेल्या कामामध्ये पाईपलाईन वारंवार फुटल्याने गावकरी अचंबित झाले आहे.
ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.